नमस्कार मित्रांनो, नवरात्र हा आपल्या भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. 9 दिवस देवीची उपासना करून आपण घरामध्ये घट स्थापन करतो, उपवास धरतो, आरत्या, भजन, पूजन करतो. पण प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न कायमच पडतो की नवरात्रीचे घट नेमके कधी उठवायचे, उपवास कधी सोडवायचा आणि धर्मशास्त्र या बाबतीत नेमकं काय सांगतं? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आणि शोधण्यासाठी आज आपण सविस्तर चर्चा करू. चला तर या व्हिडिओला चालू करूयात. नवरात्रामध्ये देवीला आवाहन करून घट स्थापन केला जातो. घट म्हणजे देवीचं प्रतीक. या घटामध्ये नारळ, पाणी, पान, धान्य, कुंभ असं भरलेलं असतं आणि तो 9 दिवस सतत पूजला जातो. नवरात्री संपल्यावर 10व्या दिवशी विजयादशमीला हा घट विसर्जन केला जातो. पण विसर्जनाची वेळ, पद्धत आणि उपवास सोडण्याची परंपरा धर्मशास्त्रात वेगवेगळ्या ठिकाणी उल्लेखलेली आहे. म्हणजे प्रत्येक गावात वेगवेगळे रीतिरिवाजानुसार देवीची आरती उतरून शेवटच्या दिवशी देवीला उतरवतात किंवा वेगवेगळ्या परंपराने उपवास सोडतात. धर्मशास्त्र सांगतं की घट उठवताना म्हणजेच विसर्जन करताना देवीला मनोभावे निरोप द्यावा. जय मा दुर्गा, पुढच्या वर्षी पुन्हा ये असा भाव मनात ठेवावा. घट विसर्जन ही केवळ औपचारिकता नसून ती देवीशी जोडलेली निष्ठा आहे. काही शास्त्रांनुसार विजयादशमीच्या सकाळी सूर्योदयापूर्वी घट विसर्जन करावं. विजयादशमी ज्या दिवशी असते का, म्हणजेच दसरा, त्याच्या सकाळी सूर्योदयापूर्वी तुम्हाला घट विसर्जन करायचं आहे. आणि काही ठिकाणी दुपारी अपराजित मुहूर्तावर करावं असा उल्लेख आहे. वेगवेगळ्या ठिकाणानुसार आणि वेगवेगळ्या ग्रहानुसार त्याचं मुहूर्त ठरलेलं असतं. उपवासाच्या बाबतीत पाहिलं तर नवरात्रीचे उपवास केवळ पोटाला बंधन घालणारे नसतात, तर ते मन, वाणी आणि वर्तन शुद्ध ठेवण्यासाठी असतात. 9 दिवस उपवास केल्यानंतर 10व्या दिवशी देवीचं पूजन करून घटविसर्जनानंतरच उपवास सोडावा असं धर्मशास्त्र सांगतं. याला पारायण पूर्ण असंही म्हटलं जातं. उपवास सोडताना प्रथम देवीला नैवेद्य दाखवून त्यानंतर आपण प्रसाद म्हणून अन्न ग्रहण करतो. तर मित्रांनो, तुम्हाला नवमीच्या दिवशी म्हणजे शेवटच्या नवमी जी असते ना, त्या दिवशी तुम्हाला घट उठवायचेत आणि उपवास सोडायचा आहे असं धर्मशास्त्रात सांगितण्यात आलं आहे. काही परंपरेनुसार 9व्या दिवशी कन्यापूजन करून त्यांना प्रसाद देऊन नंतर स्वतः उपवास सोडला जातो. याला कुमारी पूजन महत्त्वाचं मानलं गेलं आहे. धर्मशास्त्रात नमूद आहे की देवीचं रूप लहान मुलींमध्येही असतं.
म्हणून त्यांना भोजन देणं आणि त्यांच्यापासून आशीर्वाद घेणं हे अत्यंत पुण्याचं मानलं जात असतं. आता मी तुम्हाला सांगितलं की उपवास कधी सोडायचा, घट कधी उठवायचे. आता बघूयात की धर्मशास्त्र सांगतं की उपवास सोडताना काही गडबड करू नये. प्रथम देवीची आरती, मंत्रोच्चार, नंतर नैवेद्य, त्यानंतर प्रसाद आणि मगच आपण अन्न ग्रहण करावं. हा क्रम पाळणं महत्त्वाचं आहे, कारण उपवास हा केवळ शारीरिक नियम नाही, तो मानसिक आणि आध्यात्मिक शिस्तीचा भागसुद्धा आहे. नवरात्रीतील उपवास सोडताना नेमकी हलकं सात्विक अन्न घ्यावं. कांदा, लसूण, मांसाहार, मद्य अशा तामसी गोष्टी टाळाव्यात. मित्रांनो, तुम्हाला उपवास सोडल्या सोडल्या कांदा, लसूण किंवा असे जे तामसिक पदार्थ असतात ना, हे टाळायचे आहेत. असं शास्त्रात लिहिलेलं आहे की उपवास संपल्यावर अन्नग्रहण करण्यापूर्वी मनोभावे देवीचे स्मरण करावे आणि पुढच्या नवरात्रीपर्यंत या भक्तिभावाला धरून ठेवायचे. धर्मशास्त्रात एक सुंदर गोष्ट सांगितली आहे. उपवास सोडणे म्हणजे फक्त खाणं नाही, तर आतापर्यंत साठवलेल्या भक्तीची ऊर्जा पुढच्या आयुष्यात वापरण्यास सुरुवात करणं. म्हणजेच आपण देवीच्या कृपाने जे 9 दिवस मिळवलेलं सात्विक बळ आहे ते आता दैनंदिन जीवनात उपयोगात आणायचं आहे. त्यामुळे नवरात्रीचे घट उठवणे हे फक्त नारळ, कुंभ विसर्जन करणं नाही, तर देवीला निरोप देणं आणि स्वतःच्या अंतःकरणाला नवं संस्कार देणं आहे. उपवास सोडणे हे फक्त खाणं नाही, तर आपलं आयुष्य पुन्हा भक्तिभावाने सुरू करण्याचा संकल्प आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला उपवास कधी सोडायचा आहे, घट कधी उठवायचे आणि कोणत्या दिवशी संपूर्ण सप्तमी समाप्त करायचे. त्याचे उत्तर म्हणजे नवमीला तुम्हाला घट उठवायचे, नवमीला सगळं पूजा करून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माहितीला कमेंटमध्ये काही प्रॉब्लेम असल्यास विचारा आणि मिळूयात एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय भवानी.